In Meen Teen, In Meen Teen, in मीन टीनचा फंडा.
ऐश करू, मजा करू, टेन्शनला मारू डंडा. Teen Meen Teen, Teen Meen Teen.
आई बोली पोरीला तू डान्सर हो,
बाप बोले पोराला तू डॉक्टर हो,
पेंटर, क्रिकेटर, पायलट हो,
काहीच नाही जमलं तर नेता हो.
सारे काही confusing. Oh no no no.
Oh no no no. Teen Meen Teen, Teen Meen Teen.
नमस्कार, मी कुणाल लिमये. In Meen Teen या टीनेजर्ससाठी असलेल्या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत असो. असं नक्की आता किती वेळा बोलायचं काय माहिती आहे. अशी काहीतरी टीव्हीमध्ये सिस्टीम पाहिजे होती की निवेदकाने अमुक अमुक कार्यक्रमात आपलं स्वागत एवढं म्हटल्यानंतरच प्रेक्षकांनी कळलं आता पुढे बोला असं काहीतरी म्हणायला हवं. पण एनिवे, तुमचा प्रतिसाद तुमच्या पत्रांच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोचतोच आहे, त्यामुळे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात हा आमचा कार्यक्रम पोचतोय आणि त्याचं कौतुक केलं जातंय हेही आमच्यापर्यंत पोचतंय, त्याबद्दल धन्यवाद. तर आज आपला टीनेजर मित्र आहे सनी नटरंग.
नमस्ते सर.
नमस्कार सनी, मला सांग तुला कशाची आवड
सर, मला मेकअप करायची आवड आहे.
आहे?
हो
क्या बात आहे. पण मला सांग, ही आवड तुझ्या मनात कशी काय निर्माण झाली?
सर, कोणाचाही चेहरा पाहिला ना की मला त्यात एक दुसराच चेहरा दिसायला लागतो.
क्या बात आहे.
म्हणजे आता कुरळ्या केसांचा माणूस पाहिला की मला सचिन तेंडुलकर दिसतो. एखाद्या खप्पड गालाचा माणूस पाहिला ना की असं वाटतं ह्याच्या चेहऱ्यावर मेकअप केला की सांगाडा म्हणून सहज खपेल.
बापरे.
<laughs> सर, तुम्हाला एक किस्सा सांगतो. एकदा आमच्या कॉलेजमध्ये आमचे खप्पड चेहऱ्याचे प्रोफेसर होते. ते आम्हाला असेच गणित शिकवत होते आणि त्यांनी सहज असा प्रॉब्लेम सोडवला आणि खुर्चीवर झोपले. तेव्हा मी वॉटर कलरच्या साह्याने त्यांचा चेहरा रंगवला हो, कवटी रंगवली.
My God.
कॉलेजची सगळी मुलं हसून हसून वेडी झाली हो.
आणि ते शिक्षक?
त्यांना कुठे कळतंय. शेवटी आमचे कॉलेजचे प्रिन्सिपल आल्या क्लासरूममध्ये. तेव्हा प्रिन्सिपल त्यांना बघून सॉलिड किंचाळल्या हो, आणि तेव्हा ते जागे झाले.
<laughs> पुढे काय झालं?
पुढे काय, त्या वर्षी मी गणितात नापास.
<laughs> बरं ठीक आहे, चल आता कार्यक्रमाला सुरुवात करूया.
म्हणजे अजून सुरुवात व्हायची आहे?
म्हणजे
मला वाटलं माझी एंट्री झाल्यावर सुरुवात झाली असेल.
नाही, कसं आहे माहिती आहे का, या कार्यक्रमाचा फॉर्मॅट असा आहे की सुरुवातीला माहिती आहे.
सर माहिती आहे आम्हाला. मग अहो तोंड पाठ आहे. म्हणजे आधी टीनेजर्सचा इंटरव्ह्यू, त्यानंतर त्यांच्या समस्यांवरचं नाट्य रूपांतर, आणि मग त्यांना मिळालेला सल्ला, गायडन्स.
अरे वा, तुला खरंच तोंडपाठ आहे.
अहो मलाच काय तर महाराष्ट्रातल्या हजारो तरुणांना तोंडपाठ आहे.
बरं ठीक आहे, मग आता सांग काय आहे तुझा प्रॉब्लेम?
सर, मला मेकअप आर्टिस्ट व्हायचं आहे, पण योग्य ते मार्गदर्शनच मिळत नाही.
अरे पण म्हणजे मेकअप करण्यासाठीची संधी अशी कधी कुठे शोधलीस का तू?
हो ना सर, तुम्हाला सांगतो, एकदा आठवड्याभरापूर्वी आई अशीच घरी झोपून होती आणि बाबा घरी यायची वेळ झाली होती. तेव्हा हॅलो, कोण आहे रे? हो, बाबा, सॉरी सॉरी सॉरी. काय काम आहे? अहो आई झोपली हो. तुम्हाला माहिती आहे ना, ते रेसिपीच्या सिरियल सुरू असेपर्यंत आई जागी असते आणि एकदा का सिरियल संपली की आई संपते. हा, म्हणजे तिचं घोरणं सुरू होतं हो. हा बरं, काय काम होतं? अच्छा, तुमच्या ऑफिसमधला एक मित्र आपल्या घरी येणार आहे, आईला चहा नाश्ता बनवायला सांगू? हा, तुमच्या बापाचा नोकर आहे असं आई तुम्हाला म्हणेल हो. मी सांगतो, मला काय सांगायला. बरं बरं ठीक आहे.
सनी, दरवाजा उघड, बेल वाजतेय. ए, दरवाजा उघड. आले. या.
नमस्कार वहिनी.
नमस्कार.
आ काकू.
काकू?
हो, तुम्हीच ना? मी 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 नटरंगे साहेबांचा बॉस आहे.
हो का?
बॉस म्हणण्यापेक्षा सहकारी म्हणा किंवा मित्रच म्हणा.
या या या, बसा बसा.
हो, thank you thank you.
साहेबांचा बॉस. बसा बसा बसा.
मिसेस नटरंगे कुठे बाहेर गेलेत का?
हो आताच.
बरं.
अहो मीच मिसेस नटरंगे.
हो
हो हो हो. तुम्ही काय यांच्या बरोबर ऑफिसमध्ये आहात का एकत्र? बरं बरं.
हो हो हो.
मग एकटेच आलात का घरी? म्हणजे हे कुठे आहेत आमचे?
नाही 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 नाही, काय झालं, आमची थोडक्यात चुकामुक झाली.
असंच आहेत ते, चुकतच असतात सारखे.
हा हा
हो. एक मिनिट हा, ह्यांचाच असेल म्हणजे काय चुकलेत ना, आता मला पत्ता विचारतील ते बहुतेक आणि येतील घरी. हॅलो, अरे कार्ट्या, हे नाही, लेख लेख लेख.
हा
अरे कार्ट्या कुठे आहेस तू? बाबांच्या ऑफिसमधून ये. हो आलेत आलेत. चहा नाश्ता बापाचा नोकर. हो हो का, बरं. पण मग हा निरोप मला घरी थांबून देता येत नाही का? मला लवकर ये घरी. हा ये. <laughs> तुम्ही काय घेणार?
नाही नाही, मी काय विचारू का मिसेस तुम्हाला?
काही थंड चहा कॉफी? हो विचारा ना.
मिसेस नटरंगे, तुमच्या आणि त्यांच्यात किती वयाचं अंतर आहे?
ईशा, हो अंतर आहे तसं, म्हणजे 10 वर्षाचं.
फक्त?
अय्या फक्त म्हणजे?
नाही, तुमच्याकडे बघून वाटत नाही तसं म्हणून.
ईशा काहीतरीच तुमचं. तुम्ही बसा ना, मी तुमच्यासाठी पोहे आणते पटकन.
नाही नाही, नको, कशाला तुम्ही त्रास घेताय का?
त्रास नाही हो, मी सकाळीच करून ठेवलेत, आता फक्त गरम करणार आहे.
हा ठीक आहे, मग आणा.
हो हो आणते, बसा.
हो
अय्यो, 10 वर्ष वाटत नाही.
अरे जाधव साहेब, हे क्या बात.
हो. Madhavrao, well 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 well.
बघा असं होतं, ट्रॅफिक मध्ये नेमकी तुमची गाडी अडकली, तुम्ही मागे राहिलात, माझी स्कूटर पुढे निघून गेली, तुम्ही आधी आलात, गंमतच आहे.
हो हो हा, तरी It's okay, it's okay.
पण तुम्हाला इथे पत्ता शोधायला काही त्रास नाही ना झाला?
नाही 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 नाही, बिलकुल नाही.
काय सांगताय?
अहो रस्त्यात आहे ना एक टपोरी हे का झोपलेल्या माणसाला जोकर बनवत होता, असा रंगवत होता हो. त्यानेच मला इथला पत्ता दाखवला.
टपोरीने इथला पत्ता बर बर.
हो हो हो, बस बसा बसा, आपलंच घर समजून बसायचं.
अहो घर माझंच आहे, बसा की बसा. ही आमची ही अगं
ए वहिनी आत्ताच आत गेल्यात.
होय, बर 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 बर.
हो हो. माधवराव, एक विचारू का?
हा अहो एक काय विचारा ना,
म्हणजे वहिनीचं आणि तुमचं लव्ह मॅरेज आहे का हो?
एवढं कुठं नशीब आमचं, म्हणजे नशिबानं लव्ह मॅरेज नाही हो, अरेंज मॅरेज आहे, म्हणजे पत्रिका बित्रिका जुळवून केलेलं आहे.
हा हो हो, अरेंज मॅरेज. हो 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 हो.
का हो?
नाही, आत्ताच मला कळलं म्हणे की वहिनींमध्ये आणि तुमच्यामध्ये 10 वर्षांचं अंतर आहे.
हा आता काय अरेंज मॅरेज म्हटलं की असं होतं कधी कधी.
खरं तर अरेंज मॅरेज मध्ये आपण वधूवरांची वय तपासून लग्न करतो.
ठीक आहे ना, ठीक आहे ना, चांगलं आहे उलट.
हा.
बायको आपल्यापेक्षा 10 एक वर्षांनी जरा लहान असली ना की आपण म्हातारे झालो तरी बायको मात्र तरुण राहते. आहे की नाही मज्जा?
काय झालं?
नाही पण वहिनी तर तुमच्यापेक्षा म्हाताऱ्या दिसतायत.
अहो असं काय काहीतरी काय बोलताय?
अहो खरंच.
नाही हो, खरं सांगू का?
अहो हा,
खरं म्हणजे मी तिच्यापेक्षा 10 वर्षांनी मोठा आहे.
अहो नाही, वहिनी तुमच्यापेक्षा 10 वर्षांनी मोठ्या आहेत.
नाही
अहो त्या म्हाताऱ्या दिसतायत हो.
अहो असं काय बोलताय तुम्ही? थांबा एक मिनिट बोल. अगं ए,
आले आले आले. अय्या आलात का तुम्ही? मी जरा ह्यांच्यासाठी पोहे करत होते ना म्हणून.
हो हो, नाही नाही, ही कुठे गेली?
मीच ही. अहो काय काहीतरी काय बोल, काय झालं?
अगं हे काय झालं तुझं?
इश्य काय झालं हो? मी काही वेगळीच दिसतेय का? म्हणजे तसं हे पण आल्या आल्या मला म्हणाले की वाटत नाही.
वाटत नाही काय, म्हातारी दिसतेस तू.
अहो काहीतरी काय बोलताय मग.
मग बघ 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 जरा,
हे बघा आरसा इथे, तुम्ही बघा जरा कशी म्हातारी होते. अय्या ही अरे काय, अहो हे काय झालंय माझं? हे कुणी केलं? अहो हे कसं झालं?
हे पण तुला कळलं नाही की हे कोणी केलं?
कार्टा सनी दिवटा कुठे तो? त्याला आधी बोलवा.
कुठे येतो ना घराबाहेर, मी आत्ता बघितलं त्याला. थांब हाक मारतो.
सनी, सनी,
साने साने,
काय काय कशाला ओरडतेस?
थोबाड फोडीन बाबा.
बाबांचं फोड.
ए गधड्या, लाज वाटते का तुला? हे काय, हे काय आहे?
हे बाबांचं भविष्य.
अरे मूर्खा, थांब थांब थांब.
नालायका बेशर्म्या, तुझं ना हे सगळं मी तुला आत्ता आत्ता बाजूला करते,
अरे तू काय
अगं ते जाधव काका
तुला आत्ता बाजूला करते.
अहो वहिनी
बाजूला व्हा, तुम्ही का मार खाताय? बाजूला व्हा, बाजूला व्हा.
बाजूला, याला मार मार गधड्या.
अरे गाढवा गधड्या, हे काय करून ठेवलंय? नसते नसते छंद आहेत तुझे हे.
नसते नसते उद्योग. हा अवतार घडवलास तू आईचा तुझ्या.
अगं मग झोपेत ना उठल्यावर तोंड धुवायचंच ना, आणि वर तोंड करून मलाच विचारते.
हे बघा, गप्प राहा.
कानफड फोडून आता. अहो हा आमचा दिवट्या आहे ना, याला नाद आहे, छंद आहे मेकअप करायचा.
ओके
जो दिसेल त्याचा मेकअप करत सुटतो हा.
हो हो हो, ए
हे गप.
दिसतंय दिसतंय दिसतंय.
दिसतंय ना
हा हा हा, एक मिनिट.
हा काका गेले
काय गेला
अहो तुमचा चेहरा हुबेहूब अमिताभ बच्चन सारखा रंगवू का?
नाही नाही, नको नको नको, ह्या वयात मला बुड्ढा व्हायचं नाही, आजोबा वगैरे व्हायचं नाही.
अरे ते कार्टा कुठे गेला? ते कार्टा कुठे गेला?
आता
आता काय केलंय ह्याने?
अरे ते कार्टा कुठे गेला? पहिले कार्टा कुठे गेला?
एक मिनिट, घरात का शिरतो बाहेर?
बाहेर.
हे घे, चल चल बाहेर निघ.
अरे ते ते सोड. अरे हे पहिला सांग, तुझ्या कार्टा कुठे गेला?
माझ्या कार्टा तुला काय करायचं, तू बाहेर निघ.
अरे बघितला काय? अरे ते तुझ्या स्कूटर गॅरेज मध्ये टेकायला मी मदत केला ना. अरे ते पटेल मी. अरे तुला पटेल काय?
अहो नाही, सॉरी.
हा पटेल.
काय हे?
अरे मी गाडीमध्ये झोपला होता ना, त्यांनी माझ्या विदूषक केला. अरे उठून बघतो बघ काय केला ते.
अरे अरे काय?
अहो अंकल, मग तुम्ही रागवताय कशाला? तुम्ही विदूषक आहात, तुम्ही हसलं पाहिजे, लोकांना हसवलं पाहिजे.
अरे मला तुम्ही सगळं हसते आणि मला रडवते काय?
अरे
हे तुझ्या बापाला पहिल्यांदी ना ते बुढा कर. हे तुझ्या आजीला आहे ना,
ओ एक मिनिट, मी आजी नाही, मी आई आहे त्याची.
हा
आई
हो हे बघा.
मग
आईला सरलाबेन तुम्ही.
छान. पण काय रे, तुला कुठे नाटक सिनेमात काम करण्याची संधी नाही मिळाली?
सर, मी तसा प्रयत्न केला नाही आणि करीन असं वाटतही नाही.
पण का?
त्या दिवशी वर्तमानपत्रात एका गुंडाचं छायाचित्र पाहिलं आणि माझे बाबा नुकतेच जेवण करून इझी चेअरवर झोपले होते.
म्हणजे तो गुंड तू त्यांच्या चेहऱ्यावर रेखाटलास की काय?
Exactly sir. आणि थोड्या वेळाने माझे बाबा असेच फेऱ्या मारत होते आणि अचानक ते खिडकीजवळ आले. खालून एका हवालदाराने त्यांना पाहिलं आणि ते चक्क त्यांना पोलीस स्टेशनला घेऊन गेले. हो
<laughs> नाही नाही, सॉरी, पण या तुझ्या हॉबीसाठी तुला खरंच मार्गदर्शनाची गरज आहे.
हो.
तुझ्या या प्रॉब्लेमबाबत तुला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याकडे आलेले आहेत सुप्रसिद्ध अभिनेते, दिग्दर्शक, जाऊ दे ही नामावली अशीच पुढे चालू राहील, श्री विजय गोखले.
हो,
या, नमस्कार विजय.
नमस्कार.
नमस्ते सर.
नमस्कार कुणाल,
बसा. <laughs>
बोला.
तर विजयजी, आपल्या या मित्राला Makeupman व्हायचंय, पण ते कसं व्हायचं हा मार्ग काही त्याला सापडत नाही.
अरे हो, मस्तपैकी मेकअप देखील फार मोठी कला आहे, पण कुठल्याही कलेमध्ये किंवा कुठल्याही प्रांतामध्ये काही करायचं झालं तर प्रामाणिकपणा आणि निष्ठा असावी लागते, एक जिद्द असावी लागते, पहिलं विसरायचं नाही.
हो सर.
लक्षात आलं? आणि मगाशी तुमच्या मी गप्पा ऐकल्या, त्याच्यामध्ये तो पोलिसांचा किस्सा पण मी ऐकला. <laughs> म्हणजे मेकअप करावा पण विचार न करता कुठेही मेकअप केला तर लोक तुझा बरोबर विचार करतील, लक्षात ठेव. <laughs> हे बघ, असं आहे की मेकअप, रंगभूषा ही फार मोठी कला आहे.
हो सर.
म्हणजे कला परिणामकारक करण्यात, आम्हा कलाकारांना प्रदर्शनीय करण्यात, कलेला परिणामकारक करण्यामध्ये मेकअपचा, रंगभूषेचा फार मोठा वाटा असतो. अजून एक गोष्ट लक्षात ठेवावी, म्हणजे जरी उपजत गुण आहे, आवड आहे, हे सगळं मान्य, हे जरी असलं तरी पण मेकअप ही सुद्धा एक शास्त्रशुद्ध रीतीने अशी शिकण्यासारखी कला आहे. म्हणजे बाबा कोणत्या कलाकाराच्या रंगाला, कोणत्या कलाकारावरती कोणता रंग खुलतील, कोणत्या कलाकाराला देखणं कसं दाखवायचं आहे, प्रसंगी कोणत्या कलाकाराला कुरूप कसं दाखवायचं आहे, <laughs> याचाही विचार देखील मेकअपमॅनला करावा लागतो, हे लक्षात ठेव.
हो, नक्की सर. सर, पण मला सिरियलमध्ये जर पदार्पण करायचं असेल तर?
हे बघ, पदार्पणाची गोष्ट अशी आहे की तू तुझ्या कॉलेजमध्ये सहनिवासातनं जिथे राहत असशील तिकडनं कुठनंही तू या क्षेत्रामध्ये येऊ शकतोस, तिकडे रंगभूषेला तू सुरुवात करू शकतोस, बरोबर आहे.
हो
आणि एकदा का तू तिकडे गुणवत्ता सिद्ध केलीस, म्हणजे कलारंगामध्ये रंगून जरी गेलेला असलास तरी रंगुनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा, असं स्वतःचं या क्षेत्रातलं वेगळेपण एकदा तू दाखवू शकलास परिणामकारकरित्या की झालं बस. आणि मग सिरियल काय, सिनेमा काय, नाटक काय, असं आहे की प्रत्येक क्षेत्रामधली रंगभूषा ही देखील वेगळी असते.
पद्धती वेगळ्या असतात, त्याचा अभ्यास वेगळा असतो, सगळं वेगळं आहे. परंतु एकदा असं आहे की पहिली गुणवत्ता सिद्ध कर. एकदा ही गुणवत्ता सिद्ध झाली की कलेच्या क्षेत्रामध्ये, या कलेच्या मस्त अशा उद्यानामध्ये कुठेही मुक्तपणे असा विहार करायला तू मोकळा आहेस, एवढं लक्षात ठेव. बस, मला वाटतं साधारणतः लक्षात आलं, एवढा उपदेश भास झाला.
हो हो नक्की.
सो शुभेच्छा भावी काय म्हणूया फेमस रंगभूषा का.
<laughs> Thank you sir, thank you.
Okay okay,
रसिको, आज विजय गोखलेंनी आपल्याला सांगितल्याप्रमाणे कलेचं आभाळ हे फार मोठं आहे. फक्त ती तिथे विहार करण्याची आपली झेप केवढी आहे हे आपलं आपण ठरवायला लागतं. पण हे सगळं करत असताना निष्ठा आणि प्रामाणिकपणा ही मात्र कधीही विसरायची नाहीत, हे मात्र लक्षात ठेवा. विजयजी, आज आपण इथे आलात आणि आमच्या या मित्राला आणि पर्यायाने आमच्या प्रेक्षकांना जे मार्गदर्शन केलं त्याबद्दल आपले धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
Thank you sir.